नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज बुधवार तीन जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी की काल दिवसभर सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात अतिशय चांगला पाऊस झाला असून उजनी धरण व आसपासच्या परिसरात सहा एम एम एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही समाधानकारक पावसाची नोंद झालेली आहे. आज सकाळी सहा वाजेपर्यंत कालच्यापेक्षा शून्य पॉईंट पस्तीस टक्क्यांनी उजनी धरणाचा पाणीसाठा वाढून हा आज सकाळी सहा वाजता वजा चाळीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के एवढा झाला होता. काल दिवसभर पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, करमाळा, माळशिरस, माढा, दक्षिण सोलापूर असा सर्वदूर चांगला पाऊस झालेला असून शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा कालच्यापेक्षा शून्य पॉईंट पंचवीस टी एम सीने वाढून तो एक्केचाळीस पॉईंट ऐंशी टी एम सी एवढा झाला होता. तर उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी एकवीस पॉईंट शहाऐंशी टी एम सी एवढ्या पाण्याची गरज आहे. काल दिवसभर पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली असा पश्चिम महाराष्ट्रात सर्वदूर चांगला पाऊस झाला असून काल दिवसभर पुण्यामध्ये एकोणीस पॉईंट चार एम एम एवढ्या पावसाची नोंद झाली असून त्यामुळे येत्या काळात लवकरच उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्येही वाढ व्हायची शक्यता आहे. पाठीमागील तीन चार दिवसांपासून पुणे धरण व आसपासच्या धरण परिसरामध्ये अतिशय चांगला पाऊस होत असून दौंड येथून येणाऱ्या विसर्गामध्ये तीनशे बावन्न क्युसेकची वाढ होऊन आज सकाळी सहा वाजता दौंड येथून दोन हजार एकशे एकाहत्तर क्युसेक एवढी आवक उजनी धरणामध्ये होत होती. येत्या काळात या आवकमध्ये वाढ होण्याची शक्यता असून उजनी धरण हे लवकरच भरेल अशी शेतकरी राजाकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटविषयी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.